LagnanantarHoilachPrem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. काव्या आणि पार्थ हे हनीमूनसाठी निघालेले असतात तेव्हा पार्था काव्याला बोलतो, आता बॅग भरायला सुरुवात करा, आता काव्या अर्थ यांचा नवीन प्रवासाची सुरुवात होणार आहे. आणि तेव्हा दोघेही एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात आणि त्याच वेळेस दरवाजातून आवाज येतो, बेस्ट ऑफ लक. आणि तेव्हा सर्वजण हे दरवाजाच्या दिशेने पाहतात तर त्या ठिकाणी नंदिनी आलेली असते आणि तेव्हा नंदिनीला त्या ठिकाणी पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो व सर्वजण आनंदित होतात. तेव्हा नंदिनीची नजर ही जीवावर असते आणि काव्या ही नंदिनीकडे पाहत बोलते, ताई तू मला भेटण्यासाठी आली आहेस, मला शुभेच्छा देण्यासाठी आली आहेस, परंतु ताईची नजर मात्र दुसरीकडेच आहे. आणि तेव्हा जीवा हा काव्याकडे पाहून तिला काहीच न बोलता निघून जातो आणि पार्थ नंदिनीला बोलतो, जीवा हा कमालीचा दुखावलेला आहे. आणि त्यावेळेस काव्या ही नंदिनीला बोलते, ताई आपण देशमुखांच्या सुना आहोत आणि देशमुखांच्या सुनांना देशमुखांच्या मुलांची कशी समजूत घालायची हे चांगलेच ठाऊक आहे. आणि तेव्हा नंदिनी देखील तयार होते. त्यानंतर आपण पाहतो पार्थने सर्व सुटकेस भरलेली असते आणि पार्था काव्याला बोलतो, काव्या तुम्ही सुटकेसवर जरा बसाल का, तुमच्या वजने सुटकेस थोडी खाली दबेल. आणि तेव्हा काव्या ही त्याकडे अवघून पाहते आणि विचारते, तुम्ही बॅगमध्ये एवढं काय भरलं आहे? आणि ती बॅग उघडून पाहते आणि बॅग उघडून पाहिल्यानंतर तिला मात्र सुखद धक्का बसतो. आणि तेव्हा काव्या व पार्थ दोघेही एकमेकाकडे लाजून प्रेमाने पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या व पार्थप्रमाणे जीवा व नंदिनी देखील दोघेही एकमेकाला माफ करून हनीमूनला जाणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. LagnanantarHoilachPrem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.